Good evening. माझे नाव पवार धनश्री. सरांनी आपल्याला दोन सब्जेक्ट दिले आहे, स्पिरिच्युअल आणि सायन्स. यामधून मी स्पिरिच्युअल हा सब्जेक्ट निवडलेला आहे आणि स्पिरिच्युअलमधूनच मी कर्म हा शब्द घेतलेला आहे, कारण आपले कर्म जेव्हा शुद्ध असतील तेव्हाच आपल्याला आपलं अचिव्हमेंट गोल भेटू शकतं, असं सरांनीच आम्हाला सांगितलेलं आहे. दर सॅटर्डेच्या याला सर आम्हाला आध्यात्मिक गोष्टी बरंच काही सांगितलं सरांनी आणि त्यातूनच मला एक उदाहरण सुचलं की आपल्या महाराष्ट्रात अनेक उदाहरणं आहेत, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज. तसेच आपल्या महाराष्ट्रात सिंधुताई सपकाळ हे उदाहरण आहे. त्या आपल्या गरिबांच्या, गोरगरिबांच्या आई, स्वतःची मुलगी त्यांनी दगडूशेठ हलवाई ट्रस्टला देऊन टाकली इतरांसाठी. स्वतःचं सगळं आयुष्य त्यांनी इतरांसाठी दिलं. आणि जेव्हा त्यांचं लग्न जेव्हा झालं तर तेव्हा 9 वर्षाच्याच होत्या आणि 20 वर्षाच्या जेव्हा होत्या तेव्हा त्यांना घराच्या बाहेर त्यांच्या मिस्टरांनी काढून दिलं. नंतर त्यांना एक मुलगी झाली. त्या मुलीला घेऊन त्या रेल्वे स्टेशनवर राहत होत्या. त्यांना ना खायला काही नाही, इतर भिकाऱ्यांसोबत त्या राहत होत्या आणि रात्रीची भीती वाटत होती म्हणून स्मशानभूमीमध्ये त्या जाऊन राहायच्या. स्मशानभूमीमध्ये जाऊन राहायच्या आणि तिथे एक दिवस रात्री काय झालं, रात्रीचं तेथे एक प्रेत घेऊन, गरिबाचंच होतं ते, घेऊन आले आणि तेथे प्रेत जाळलं. त्या लपूनच बघत होत्या सगळं. प्रेत जाळलं आणि तेथे पीठ आणि ते मडकं घेऊन नाही का आपण खांद्यावर हे करतो, ते मडकं फोडलेलं, त्याच्यात पाणी होतं. तर त्या ते पिठाची भाकरी त्यांनी केली आणि ते प्रेत जाळलेलं असताना त्याच्यावर भाजवली आणि ती खाल्ली. म्हणजे पोटासाठी त्यांनी काय काय नाही केलं. आपल्याला घरात राहून आपले आईवडील आपल्यासाठी इतकं करतायत, आपल्याला स्वतःच्या हाताने आपल्याला भाकरी देत आहेत, तर आपणही त्यांचा आदर करायला हवा. आणि त्यांनी बरेचसे असे काही कामं केले. 750 अवॉर्ड्स त्यांना भेटलेले आहेत. चौथी शिकले तरी पण इतर 14 देशांमध्ये त्या फिरून आलेल्या आहेत. त्याचं कारण म्हणजे त्यांच्या मिस्टरांनी जर त्यांना बाहेर काढलं नसतं तर त्यांचं आज नाव या जगामध्ये नसतं. त्यांचे कर्म शुद्ध होते म्हणून त्या गेले तरी पण आज त्यांचं नाव आहे. आणि त्या एक दिवस काय झालं, त्यांचं व्याख्यान मी ऐकले त्याच्यामुळे मी सांगते. एक दिवस काय झालं तर त्यांना कंटाळा आला एका जागी राहून, म्हणजे नाही का आता त्यांना वाटलं की दुसऱ्या गावी जावं. त्या असंच भजन करायच्या, मग भजनाच्या याच्यामध्ये त्यांना लोक आहे ना जेवण द्यायचे. तर त्यांनी भजन केलं आणि त्यांना वाटलं की दुसऱ्या गावात जावं. तर गावात जायला त्यांच्याजवळ चिल्लर होती. म्हणजे भिकाऱ्यांना आता चिल्लरच असती त्यांच्याजवळ, तर चिल्लर होती आणि ते चिल्लर घेऊन त्या बसने लाल गाडीमध्ये त्या प्रवास नसत करायच्या. बसमध्ये जर त्यांनी व्हाईट बोर्डच्या बसमध्ये त्या प्रवास करायच्या आणि त्या बसल्या व्हाईट बोर्डच्या बसमध्ये बसल्या आणि तो कंडक्टर त्यांच्या अवताराकडे पाहून म्हणला की ही बाई काय आता आपल्याला पैसे देऊ शकत नाही, तिकिटापुरते तिच्याकडे काय पैसे नसतील. तर तो त्यांना म्हटला की तू उतर खाली, तुझ्याकडे बघून असं वाटतंय की तुझ्याकडे काय पैसे नाही नसतील. तर ती म्हणली मी का उतरू, माझ्याकडे आहे पैसे, त्या असं बोलल्या. त्या याच्यातच त्यांचं भांडण झुपलं आणि एक वृद्ध व्यक्तीच तिथं होते, ते बोलले की तुम्ही त्याच ना भजन मंदिरात म्हटल्या त्या, तर त्या बोलल्या हा मीच ती. त्या म्हणले तुम्ही माझ्या याच्या दुकानावर चहा प्यायला येशाल का, मी तुम्हाला एक कप चहा देईल, माझ्यासोबत उतरा. तर त्या बोलल्या, त्या उतरल्या. त्या म्हणल्या की आता काय याचं हा काय मला काय तिकीट देणार नाही, मी यांच्यासोबतच उतरलेलं बरं. तर त्या उतरल्या आणि बस थोडीच अर्धा किलोमीटर सुद्धा पुढे नाही गेली, तर लगेच त्या बसवर वीज कोसळली. वीज कोसळली आणि ते बसमध्ये असलेले सगळे म्हणजे एक सुद्धा जण नाही राहिलं, ड्रायव्हर सुद्धा कोणीच नाही राहिलं. ते त्यांना असं वाटलं की कंडक्टर मला सांगत होता की तू तुझा जीव वाचव, आणि जे मला चहा प्यायला उतरवलं त्यांनी ते सुद्धा माझ्यासाठी मला असं वाटतं देव बनून आले आणि मी त्यांनी जर मला आज वाचवलं नसतं तर मी एवढ्या अनाथांची आई आज झाले नसते असं त्यांना वाटलं. म्हणून आपण इतरांसाठी जगायला पाहिजे, इतरांसाठी नाही तर आपल्या आईवडिलांसाठी जगायला पाहिजे असं मला वाटतं. एवढंच सांगू इच्छिते बस.
वा, मॅसेज काही द्यायचा आहे का? Core message?
Core message म्हणजे सर, आपले आईवडील आपल्यासाठी इतके कष्ट करतात, त्या बघा ना त्यांनी स्मशानमध्ये भाकरी करून खाल्ली, त्यांचं नाव आज इतकं गाजतंय. तर आपले आईवडील आपल्यासाठी कष्टाची भाकर आपल्याला देतात, तर त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की निदान आपल्या आईवडिलांसाठी नाही, सॉरी, आपल्या स्वतःसाठी नाही तर आपल्या आईवडिलांसाठी आपण काहीतरी करायला पाहिजे, तरच आपले कर्म शुद्ध होतील आणि आपण आपल्या गोलपर्यंत बरोबर पोहोचू असं मला वाटतं.
वा, एक्सलंट, एकदम बेस्ट, नाईस, हां, सुपर.